दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मालेगाव शहरातील बेकायदेशीर आणि धोकादायक वाहन चालकांवर वाहतूक विभागाने कारवाईचा बडगा उचललाय. यात विनापरवाना वाहन चालवणे, रस्त्यावर मोबाईलवर बोलत वेगाने वाहन हाकणे आणि गाड्यांमध्ये ध्वनी प्रदूषण करणारे मॉडिफाईड सायलेन्सर बसवणे अशा नियमभंग करणाऱ्यांवर कडक भूमिका घेतली आहे. विशेषतः बुलेट मोटरसायकलधारकांनी रस्त्यांवर कर्णकर्कश आवाज करत वेगाने धावणाऱ्या वाहनांमुळे नागरिक त्रस्त झाले होते. या तक्रारींचा विचार करून वाहतूक पोलिसांनी एकात्मता चौक परिसरात आज धडक मोहीम राबवली. तसेच अनेक वाहन चालकांना दंड ठोठावण्यात आला. नियमभंग करणाऱ्यांमध्ये घबराट निर्माण झाली, त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांनी या कारवाईचं स्वागत केलं आहे. दिवसभरात कॉलेज स्टॉप ते एकात्मता चौक परिसरात झालेल्या या कारवाईत 11 गुन्हे नोंद झाले असून 7500 रुपयांचा दंड आकारला गेला. याशिवाय बुलेटला लावलेले 7 सायलेन्सर जप्त करण्यात आले. दरम्यान वाहतूक पोलिसांकडून अशीच सतत कडक तपासणी होत राहिल्यास शहरातील धोकादायक वाहन चालकांवर मोठा लगाम बसेल असं नागरिकांचं म्हणणं आहे. अनिकेत मशिदकर, दक्ष न्यूज, मालेगाव.